नमस्कार मंडळी, आज आपण इथे अतिशय मऊ लुसलुशीत असे कांदापातीचे पराठे केलेले आहेत. अगदी झटपट हे पराठे तयार होतात. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि कांदापात ही अतिशय थंड असल्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून हे पराठे केले जातात आणि त्याच्याबरोबर केली जाणारी ही मस्त आंबट गोड तिखट अशी चटणी केलेली आहे. अतिशय चटपटीत होते. मस्त असे हे मऊ लुसलुशीत पराठे अगदी झटपट तयार होतात. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण जात नाही, तोंडाचं चव जाते, पाणी पाणी असं होतं, काही खाण्याची इच्छा होत नाही. त्यावेळेला मस्त असे पराठे आणि त्याबरोबर केली जाणारी ही मस्त चटणी करून बघा, तोंडाची चव येईल. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कांदापात घेतलेली आहे. कांद्यापातीचे हे खालचे कांदे असतात ना, या प्रकारे सगळ्यात अगोदर चिरून घेतलेले आहे. कांदापात ही आता स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची, याच्यावर माती असते, धूळ असते, ती सगळी स्वच्छ काढून घ्यायची. आता इथे कांदापात स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेते. या प्रकारे जो वरचा जो देठ असतो ना, तो सुद्धा आपल्याला याचा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कांदापातीचे मी या प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे आणि याच्यातले थोडे कांदे पण मी इथे चिरून घेतलेत त्याबरोबर. आता एक मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये चिरलेली सगळी कांदापात काढून घ्यायची आपल्याला सगळ्यात अगोदर. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन कप होईल एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक अर्धा कप होईल एवढं बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पिठामुळे चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा अर्धा चमचा घेतलेला आहे, जो हातावरती थोडासा क्रश करून असा घालायचा, म्हणजे टेस्ट खूप छान येते. धणाजिरा पावडर घातली अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट घातलं आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, तीळ घातले थोडेसे, त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे, हिंग घातलेला आहे, जिरे घातलेत एक चमचा, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि हे सगळे जिन्नस आता एकत्र मिक्स करून घ्यायचेत आपल्याला व्यवस्थितपणे. इथे मी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळे तिखट एक चमचा घातलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी दोन टीस्पून दही घातलेलं आहे. हे थोडंसं आंबटसर असं दही आहे, त्याच्यामुळे काय होतं की आपले पराठे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि खूप वेळ हे मऊ असे राहतात. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. कधीही पराठेचं पीठ भिजवताना ना गोळा अगदी घट्टसर असा भिजवायचा, कणिक घट्टसर अशी भिजवायची. काय होतं याच्यामध्ये आपण तिखट मीठ वगैरे घातलेलं असल्यामुळे थोड्या वेळाने त्याला पाणी सुटतं आणि सैलसर असं आपलं पीठ होत जातं. आता वरून थोडंसं मी तेल घातलेलं आहे, तेलाने ग्रीस करून अगदी मस्त असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ एक पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेली आहेत.
पीठ चांगलं भिजलेलं आहे. पराठेचं हे पीठ भिजवताना जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही, एक पाच मिनिटांमध्येच ह्याचे पराठे तयार करायला सुरुवात करायची. एक उंडा या प्रकारे करून घेतलेला आहे. पिठामध्ये डीप करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आपण या पिठात कांदापात घातलेली आहे, कांद्याचे पराठे करतो त्याच्यामुळे पाणी जास्त पिठाला सुटतं आणि पीठ सैलसर होत जातं, त्याच्यामुळे ह्याचे पराठे लगेच करायचे आणि पीठ लावूनच लाटायचे हे पराठे. आता पीठ लावून मी हा पराठा लाटून घेतला आहे. मधल्या बाजूला तेल लावून घेते आहे पुरीसारखा आकार झाल्यानंतर आणि त्रिकोणी अशी आपण घडीची पोळी कशी करतो नाही का त्याप्रमाणे मी हा पराठा लाटून घेते. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये इथे तुम्ही करू शकता. मी तर ट्रायंगलमध्ये करते आहे, मला तितकासा जमत नाही पण मी करते आहे ट्रायंगलमध्ये, किंवा तुम्ही गोल शेपमध्ये करू शकता किंवा कुठलाही इथे शेप देऊ शकता. या प्रकारे आता मी इथे हा पराठा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मुख्य म्हणजे चवीला खूप छान होतात पराठे, तुम्ही एकदा करून बघा या प्रकारे. आता मी हे तवासुद्धा इथे गरम करून घेतलेला आहे आणि ग-, गरम तव्यावरती पराठा घातलेला आहे आणि वरतून तुपाने ग्रीस करून घेतले थोडं. तुम्ही वरतूनही पुन्हा तूप लावून घेतलेलं आहे या प्रकारे. दोन्ही बाजूला मी तुपाने भाजून घेते हे पराठे. तुम्ही इथे तेलाचासुद्धा वापर करू शकता किंवा दोन्ही बाजूला बटर लावूनसुद्धा तुम्ही पराठे शेकून घेऊ शकता, छान लागतात. आता मस्त दोन्ही बाजूला अगदी सोनेरी असे चट्टे पडेपर्यंत हे शेकून घ्यायचे पराठे. मस्त आपला हा पराठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. याच प्रकारे आता दुसरा एक पराठा मी तयार करून घेते आहे. या प्रकारे मी घडीची आपण पोळी कशी करतो तसं मध्ये तेल लावलेलं आहे आणि इथे ट्रायंगल तयार करून घेतलेला आहे आणि या प्रकारे पीठ लावून हे पराठे लाटून घेते. उन्हाळ्याचे आता दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे जेवण जात नाही. बऱ्याच वेळा असं होतं की पाणी पाणी होतं, पोळी भाजी खायचा कंटाळा येतो. मुलांना पण हे मस्त असे पराठे तुम्ही टिफिनला देऊ शकता, झटपट तयार होतात आणि मुख्य म्हणजे चवीला चांगले लागतात. आणि कांदा हा प्रवृत्तीने थंड असल्यामुळे तुम्ही हे उन्हाळ्यात नक्की करू शकता. मस्त असं पुन्हा हे दोन्ही बाजूला शेकून घ्यायचं वरतून तूप घालून आणि छान असे गोल्डन चट्टे येईपर्यंत हे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असे दोन्ही बाजूला सोनेरी असे मी भाजून घेतलेले आहेत. झटपट आपले इथे कांदापातीचे पराठे तयार झाले आहेत मस्त. आणि हे आणि मुख्य म्हणजे मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही आता सकाळी जरी पराठा केला आणि संध्याकाळी बघितला तरी सुद्धा अगदी मऊ असतात हे पराठे, बराच वेळ मऊ राहतात. ह्या प्रकारे मी सगळे इथे कांदापातीचे पराठे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी आपण ह्याच्याबरोबर एक मस्त चटपटीत अशी चटणी करणार आहे.
त्यासाठी त्याच तव्यामध्ये मी एक चमचा तेल घातले आणि पाव वाटी इथे शेंगदाणे घातलेत. शेंगदाणे तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाची डाळसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे हरभऱ्याची एक मोठा चमचा डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ अर्धा चमचा घ्यायची आणि हरभऱ्याची डाळ एक चमचा घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर इथे मी लसूण घातलेला आहे.
त्याचबरोबर कांदा घातलेला आहे आणि टोमॅटो घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा खूप आपल्याला काळपट करायचा नाही आहे, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत हा परतवायचा आहे आपल्याला. आता इथे टोमॅटो, कांदा, शेंगदाणे सगळं एकत्र अगदी व्यवस्थित छान परतून घेतलेलं आहे मी. त्यानंतर याच्यामध्ये मिरच्या घातल्यात आणि जिरे घातलेत.
थोडासा कांदा मी परतवल्यानंतर मिरची घातली. मिरची अगोदर तेलात घातली की ती उडते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटला घातलेली आहे. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला अर्धवट कच्चेच ठेवायचे आहेत, पूर्णपणे असे हे सोनेरी होईपर्यंत परतवायचे नाही आहेत. मिरचीसुद्धा मी अर्धवट अशी तळून घेतलेली आहे, कच्चीच ठेवलेली आहे थोडीशी, त्यामुळे चटणी मस्त अशी चटपटीत अशी होते अगदी. गॅस इथे बंद केलेला आहे आणि हे सगळे जिन्नस थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून ह्याची चटणी करून घ्यायची. आता हलकेसे कोमट झालेले आहेत हे आणि त्या मिक्सरच्या जारमध्ये सगळे जिन्नस मी हे घातलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. इथे मी गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यामुळे मस्त आंबट गोड चव येते. चिंचेचा एक तुकडा घालायचा आहे आणि कोथिंबीर घालायची. चिंच आवर्जून घाला, त्याच्यामुळे चटणी मस्त अगदी लागते चटपटीत अशी. आणि मस्त असं हे बारीक असं मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त अगदी आंबट गोड तिखट अशा चवीची ही चटपटीत चटणी इथे तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये दुसऱ्या काढून घेते आणि या परोठ्यांबरोबर ही चटणी अगदी अप्रतिम अशी लागते. नक्की करून बघा. आपले हे मस्त उन्हाळा स्पेशल कांदापातीचे पराठे अगदी मऊसूत असे होतात. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असे हे पराठे झालेले आहेत आणि ह्या चटणीबरोबर अप्रतिम अशी चव लागते. करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला, शेअर करायला आणि यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.